आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या वैशाली शिरसाठ यांच्या महिला मेळाव्याला शेकडो महिलांची उपस्थिती. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी धुळे शहरातील राम पॅलेस येथे दुपारी तीन वाजता हळदी कुंकू व महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर महिला मेळावा प्रदेश महिला अध्यक्ष चित्रा वाघ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना चित्रा वाघ यांनी मार्गदर्शन केले. तसेच धुळे जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्ष वैशाली शिरसाठ म्हणाल्या की महिला ही अबला नसून सबला आहे. आज प्रत्येकच क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. त्या काळातील इतिहासाकडे देखील आपण नजर फिरविली तर नारी शक्तीची प्रचिती येते. संस्काराच्या जपणुकीसह महिलांनी हवे त्या क्षेत्रामध्ये प्रगती गाठण्यासाठी अंगी आत्मविश्वास महत्त्वाचा आहे आणि हाच आत्मविश्वास वाढविण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवित आहोत. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कटिबद्ध आहे. महिला मेळाव्याला धुळे शहरातून मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगर यांच्या वतीने आज आमच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ या धुळे दौऱ्यावर येत येत असल्या कारणाने आज आम्ही इथे महिला मेळावा आयोजित केलेला आहे. महिला मेळावा तसेच हळदी कुंकवाचं नियोजन आमचं इथे आहे. तर आज इथे जवळजवळ हजार महिलांचं इथे मेळावा आम्ही भरवलेला आहे आणि अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांनी आम्हाला दिलेला आहे. आमच्या ज्या योजना आहेत, आमचे जे कार्य आहे ते आमचे मोदीजींनी जे आजपर्यंत महिलांसाठी काही योजना असतील, काही कार्य असतील, ते कशा प्रकारे आपण महिलांपर्यंत पोहोचवू शकतो त्याचं हे एक हळदी कुंकू हे निमित्त आहे. आणि एक वर्षातनं महिला बाहेर निघतात केव्हा तरी त्यांना असा निवांत वेळ मिळतो, ते एक संकल्प आम्ही डोक्यात ठेवून आज त्यांच्यासाठी हा महिला मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमच्या प्रदेशाच्या अध्यक्ष स सौ चित्राताई वाघ या आज धुळे दौऱ्या दौऱ्यावर असताना त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे, याचा मला खूप आज आनंद होतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येऊन गेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की ग्रामीणला धरती देवरे आणि शहरामध्ये वैशाली शिरसाट या नवीन अध्यक्ष झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने नवीन कमिटीशी बोलणं, येणारी आगामी लोकसभेची निवडणूक आणि या संदर्भातच महिला मोर्चा म्हणून आमची जी काही स्ट्रॅटेजी प्लॅनिंग आहे, महाविजय दोन हजार चोवीसची आम्ही सगळेजण तयारी करतोय. आणि मला वाटतं की या निवडणुकीमध्ये महिलांचा पार्ट हा फार महत्त्वाचा आणि मोठा असणार आहे. आपण जसं बघितलं की मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थानच्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर तीन ते पाच टक्क्यांनी पाच टक्क्यांनी महिलांचं मतदान त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची आजची आजचा हा दौरा हा त्याच स्ट्रॅटेजी आणि पुढे येणाऱ्या महाविजय दोन हजार चोवीसची तयारी आहे. विरोधकांनी तर काहीच केलं नाही. मला असं वाटतं की हा मराठा समाजाचा विजय आहे आणि सरकारची जी शिष्टाई होती ती त्या ठिकाणी कामी आलेली आपल्याला पाहायला मिळतीये. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे स्वतः काल त्या ठिकाणी गेले होते आणि ज्या काही समाजाच्या मागण्या होत्या मराठा समाजाच्या त्या त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्या आहेत आणि तशा पद्धतीचं भूमिका म्हणजे जे त्यांनी मांडलं, सरकारने जे मांडलेलं आहे ते समाजालाही मान्य आणि त्याचमुळे जरांगे पाटील असतील, एकनाथराव शिंदे असतील, आमचे गिरीश भाऊ महाजन सुद्धा त्या ठिकाणी होते आणि अशा पद्धतीने जो काही प्रश्न होता किंवा ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्यात असं तरी दिसतंय.
ताई,
असं वाटतं की या विषयावरती लगेच काहीतरी बोलणं हे फार घाईचं होईल. जे काही झालंय किंवा कशातून काय दिलंय याच्याबद्दल कुणीही अजून वाचलेलं नाहीये, मी सुद्धा ते पाहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे सरकारने जो काही निर्णय घेतला असेल, पण ही भूमिका सरकारची पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट होती की कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देणार ही सरकारची भूमिका होती. काल नेमकं काय दिलं याच्याबद्दल मी वाचलेलं नाहीये, त्यामुळे आता त्यावरती काय नक्की आहे याबद्दल सांगता येणार नाही.
ताई, येत्या लोकसभेच्या निवडणूक
महायुती पंचेचाळीस जागा जिंकणार, आमचा प्रणच आहे पंचेचाळीसचा. अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महाराष्ट्रातून मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी दिल्लीला जाणार आणि त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न सगळे चालू आहेत.
Thank you.
धन्यवाद, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.